हॅलो एव्हरीवन, कशा आहात? I hope मजेत असाल. तर आमचं जेवण आता इकडे बनवून झालंय. इकडे बघू शकता, कामावरून गडी माणूस आलाय. काय पतपत? पतपत काय? पतपत काय?
शहाणपणा करायचा ना.
मी बनवलेली आहे आज उडदाची डाळ.
डाळ.
मला दाखवते मी
है ना, उडदाची डाळ. अरे बाप.
उडदाची डाळ, वास छान आला. आणि चपाती, उडदाची डाळ आणि चपाती. माझे मिस्टर बोलले की तू उडदाची डाळ बनव आणि चपाती बनव.
हो.
तर त्यांना उडदाची डाळ खायची होती.
है ना?
हो, खायची होती ना? हा ना, हा ना, काय करता? खायची हा, मग तेच बोलली.
अरे हो ना.
तर मग उडदाची डाळ बनवली आणि चपाती बनवली त्यांच्यासाठी. कामं वगैरे तर तुम्ही बघू शकता सगळे आवरून झालेत. बाहेर कपडे वगैरे टाकलेले आहेत. कडक ऊन पडले आमच्याकडे. काल पाऊस पडत होता, काल नाही परवाच्या दिवशी. परवाच्या दिवशी पाऊस येत होता आमच्याकडे. तुमच्याकडे पाऊस पडतोय का मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही माझे ब्लॉग कुठून कुठून बघताय, कुठल्या कुठल्या शहरातून बघताय, मला ते पण कमेंट करून सांगा. म्हणजे मला कळेल तरी, अरे माझा ब्लॉग ह्या गावाकडे गेला. आणि गावाला आम्ही बोललो होतो तुम्हाला जसं की आम्ही जाणार आहे, तर आम्ही जाणार आहे, प्लॅनिंग केलं आहे ना?
हा.
सांगा ना खरं.
हा खरं.
हो, मजा करायला लागले. मजा मजा करता तुम्ही माझी.
अरे हो ना, जाऊ ना.
जायचं आहे ना?
हा.
नक्की का मस्करी करताय?
अरे हो ना.
सिरियसली विचारते. मी बोलते त्या लोकांना ब्लॉग मध्ये.
सिरियसली. अरे हो ना मग.
हा, मग मी ते मग इकडे तोंड करून बोला. तर गावाला जायचंय, इकडं बघा.
हा, जायचं. अरे हा.
हा, तर गावाला जायचंय आपल्याला.
हम्म.
जायचंय ना?
हो ना, जायचंय.
हे करायला लागले.
अरे.
तर बघा पद्धतशीर जेवण वाढून घेत आहेत त्यांच्यासाठी पण आणि माझ्यासाठी पण.
अजून अजून पुढं बघ, पुढं चालू आहे ब्लॉग. पुढं बघ, पुढं बघ, बघ पुढं. चल, आवर.
असं मारत असतात म्हणून आमचे झगडे होत असतात. सम्राट गेला शाळेमध्ये, त्याची शाळा होती उद्या. 2 दिवस आता सुट्टी घ्यावी लागेल शाळेला, कारण की जायचंय म्हणून टीचरांना सांगावं लागेल गावी जायचंय असं. पद्धतशीर जेवण आलेलं आहे इथं, बघू शकता तुम्ही.
अरे काय पद्धतशीर.
पद्धतशीर काय काय बोलले?
तुला मला असं वाटतं, मला ना तुला बनवायचं अजून शिकवावं लागेल वाटतं, भाजी कशी बनवायची.
अरे कशी बनवू म्हणजे तुम्हाला अजून पातळ जड पाहिजे का भाजी?
थोडस पातळ पाहिजे, हे कसं असं घट्ट बेसन टाईप झालंय.
मग एक काम करायचं, रोज सकाळी तुम्ही भाजी बनवून जात जा, माझ्या हातची तुम्हाला आवडत नसेल तर. बघा अण्णा खानदेश कडली उडीदनी डाळ बनायला मी ना.
फेमस आहे ती खानदेशकडे. दिखी राहिली का तुमले अशी? मला जास्त घट्ट म्हणजे जास्त पातळ नाही आवडत, मला अशीच आवडते म्हणून मी अशी बनवली.
हा.
काय हा?
हा ना.
काय हा मग चांगली नाही का तुम्हाला? बघा खाऊन.
हो हो, चांगली आहे.
हो, तोंडी लावायला आणलं वाटतं काहीतरी. मी त्यांना बोलली की मला सँडविच खायचंय, सँडविच. मग सँडविच घेऊन आलेत माझ्यासाठी खायला. गरम व्हायला लागला आम्हाला. तुमच्याकडे पाऊस पडत असेल, मला नक्की सांगा तुमच्याकडे पाऊस पडतोय की नाही. तर चला आपण जेवूयात. त्यांनी सुरुवात पण केली जेवायची. बघा तुम्ही बघू शकता माझ्यासाठी काय घेऊन आले, चीज सँडविच. हे यांचं प्रेम आहे माझ्यावरती असलेलं, हाय ना? त्या गद्दरमधलं सनी देओल सारखं का बघायला लागले मग तुम्ही?
कारण मला भूक लागली आता.
भूक लागली.
ज्यावेळेस मी जेवतो त्यावेळेस काहीच बोलत नाही.
सँडविच आणलेले माझं. मला फोन केला की मी तुला काय घेऊन येऊ खायला, तर मला सँडविच घेऊन आले. तुम्ही मला बोलत असता ना बाहेरचं खात नको जाऊ, बाहेरचं खाते. मी नाही खात, माझा नवरा आणून देतो मला, आहे ना हो?
हम्म.
ते बघा, मजबुरीने हा बोलू नका, त्या लोकांना वाटतं मजबुरीने हा बोलायला लागले.
हम्म.
असं आहे, माझ्या नवऱ्याचं प्रेम आहे माझ्यावरती म्हणून तो सँडविच आलाय घरी. स्वतःच पण चाललं खाणं. हाय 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 चाललंय. हा ठीक ए आरवण करा ना, बोलते मी महत्वाचं तिकडे.
बोल, थोडस जागा दे मला.
अजिबात नाही. एवढं तिखट होतं ते सँडविच. खूप दिवसानंतर सँडविच खाल्लं ना आपण, है ना?
हम्म.
खूप दिवसानंतर खाल्लं है ना? आम्ही मॉलमध्ये लग्नाच्या आधी जेव्हा पिक्चर बघायला जायचो ना, तेव्हा पिझ्झा खायचो, बर्गर खायचो. मला या माणसाने ना तेव्हापासून सवय लावली पिझ्झा आणि बर्गरची.
हम्म.
मी एवढी गरीब मुलगी होती ना, मला पिझ्झा पण माहीत नव्हता, बर्गर पण माहीत नव्हता, कुठल्याच गोष्टी माहीत नव्हत्या. आम्ही जेव्हा फर्स्ट टाइम मूवी बघायला, कोणता पिक्चर बघायला गेलेलो आपण पहिले?
हा,
कोणता पिक्चर बघायला गेलेलो?
सर्वात पहिला
हा,
काय आठवत नाही.
सैराट बघायला गेलेलो.
सैराट नाही,
सैराट बघायला गेलतो ना सगळे आपण होतो ना का?
त्याच्या आधी.
त्याच्या आधीच ह्यो सलमान खानचा पिक्चर लग गए 440 वोल्ट छूने से.
तो नव्हता पिक्चर बघा.
मग कुठला होता?
अरे मराठी मूवी बघा, दे धक्का.
चल दे धक्का, म्हणजे दे धक्का, दे धक्का पिक्चर बघायला आपण गेलतो का? दे धक्का आला तरी होता का त्यावेळेस?
हा, साडे
सैराट पिक्चर सोबत गेलेलो बघायला, आम्ही सगळे सोबत होतो. त्यानंतर त्याच्या आधी आम्ही सलमान खानची कुठली तरी मूवी बघायला गेलेलो, हीच होती.
नाही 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 नाही, ते 26 जानेवारीला बरोबर रिलीज झालेली होती.
मूवी आठवना झाली माझ्या हस्बंडला. मूवी कसं व्हायचं तेव्हा लग्नाची डेट कशी मला लक्षात राहायची. मूवी आठवना झाली मूवी. असं काय करत राहत्या तुम्ही, तुम्हाला मूवी आठवना झाली? हा
नाही लक्षात राहत रे बाबा, मला काय डोक्याला काही.
आयुष्यपत म्हणजे तुम्ही माझ्यासोबत पहिला कोणता पिक्चर बघायला आले तुम्हाला ते पण लक्षात नाही. बघितलं, असं असतं माणसाचं प्रेम. जोपर्यंत समोरची जी व्यक्ती आपल्याला आवडत असते ना, जोपर्यंत ती आपल्याला मिळत नाही तोपर्यंत आपण खूप आटापिटा करतो, खूप म्हणजे हे करतो समोरच्या व्यक्तीला. ते बोलतो ना, काय बोलतो, पाण्यासाठी. मराठीत काय बोलतात? मराठीत काय बोलतात पाण्यासाठी?
असं बोलतो.
त्याला काय बोलतात?
पाहण्यासाठी, मिळवण्यासाठी असं म्हण.
मिळवण्यासाठी. एक्झॅक्टली, मिळवण्यासाठी. मिळवण्यासाठी माणूस असा धडपड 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 करत असतो, पण मिळवल्यानंतर बघितलं असं असतं. लग्न झाल्यानंतर त्यांना आज माहीत पण नाहीये की पहिला पिक्चर आम्ही सोबत कुठला बघायला गेलेलो. बघा तुमच्यासोबत घडतं का असं? तुम्ही बघा, बघितलं? माझ्यासोबत तर लग्नाची डेट माहिती नाहीये, हळद कधी लागली ती माहीत नाहीये. पहिला हा काय माहिती आहे सांगा.
हळद माहिती आहे ना, रात्रीच्या वेळेस.
हळद रात्रीच्या वेळेस लागत राहते.
हा.
हळद रात्रीच्या वेळेस लागत राहती मला माहिती आहे, पण कधी लागली ती माहिती आहे का? मागच्या वेळेस तुम्हाला मी विचारलेलं ब्लॉगमध्ये, ब्लॉग चालू होता आपलं.
27 तारखेला.
जाऊ द्या आता, मला नका बोलायला लावू. अख्खी फॅमिली, अख्खं खानदान आपला ब्लॉग बघतं, त्याच्यामुळे जाऊ द्या.
अरे पागल,
जे पण आमच्या लग्नाला आले असतील ना त्यांनी कमेंट करून आमच्या लग्नाची डेट सांगा नक्की. बघू कोणाकोणाला लक्षात आहे. माझ्या हस्बंडला लक्षात नाहीये
सांगितले ना मी 27 तारीख.
आणि म्हणे काय तर
काय नाही, 27.
नाही लक्षात आहे तुमच्या. पहिला पिक्चर कोणता बघितला मला ते सांगा. म्हणजे मग तुम्ही मला घ्यायचं म्हणून घेऊन गेलेले का?
मलाच नाही माहिती.
मला घेऊन जायचं म्हणून घेऊन गेलेले ना?
अरे एवढं कोण लक्षात
फक्त मला खुश करण्यासाठी की त्यांना माहिती आहे की हिला बाहेर, माझे पप्पा थोडे स्ट्रिक्ट होते ना, तर मी अशी बाहेर वगैरे कधी जायची नाही. तर फर्स्ट टाइम मला पिक्चर बघायला घेऊन गेलेले आमच्या इकडे माजीवाडा म्हणून आहे, तिकडे गेलेलो आम्ही पिक्चर बघायला. पहिला पिक्चर कोणता बघितला ह्या माणसाला ते पण लक्षात नाही. पहिला पिक्चर
नाही माहिती त्याच्यात काय एवढं.
कैसा होएगा, कैसा होएगा. फक्त जेवायचं आणि मोबाईल घ्यायचा, जेवायचं मोबाईल घ्यायचा, जेवायचं मोबाईल घ्यायचा, जेवायचं मोबाईल घ्यायचा.
किती वाजले? कामाला जायचंय मला, 4 वाजे झाले का?
अरे जा ना मग.
जास्त झालं का?
कोण आहे? काय आलं?
भाऊराया आलाय खाली, बघू शकता तुम्ही. हे बघा, आले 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 का?
चालेल.
आमचे कपडे बघा किती भारी दिसतात गॅलरीमध्ये. कपडेच कपडे कपडेच कपडे कपडेच. जेवले मग एवढं का गोड हसायला येते?
हा. जेवलो आता.
हा, तन्मयचं पण लग्न करायचंय असं तन्मय बोलत होता की त्याची मम्मी बोलते लग्न करायचंय, त्याला पण मुलगी बघायची आहे ना रे?
नाही रे बाबा.
ए दादा, ए नाही, नाही रे बाबा, ते सोडा. माझ्यासोबत पिक्चर कोणता बघितला मला ते सांगा.
अरे मलाच नाही आठवत आहे पिक्चर कोणता.
मला माहित नाही, मला मला पाहिजे, मला सांगा पिक्चर कोणता बघितला.
मलाच नाही माहिती.
नाही माहिती, नाही माहिती, नाही माहिती.
हम्म. अरे मी काल रात्री काय खाल्लं ते आता आठवत नाही, तू तेव्हाची गोष्ट सांगतो मला.
सिरियसली सिरियसली
हम्म.
बघ तन्मय, माझ्यासोबत पहिला कोणता पिक्चर बघितला भाऊला ते पण आठवत नाही. बघ, बघितलं तन्मय, बघ भाऊचं प्रेम. भाई याला प्रेम नाही बोलत, ह्याला प्रेम नाही म्हणत, ह्याला बोलतात फक्त लग्न करायचं होतं म्हणून.
काय होतं म्हणून?
पुढं समजून जा तुम्ही.
काय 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 सांग मला.
माझ्यासोबत तुम्ही पिक्चर पहिला कोणता बघितला?
तुला तरी आठवतं का?
मला आठवतं म्हणून सांगते मी.
सांग मग.
मी बोलते ना तुम्हाला, सलमान खानचा पिक्चर बघितला आपण.
कोणता?
यो तर बॉडी बिल्डरचा काय ते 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 440 करंट लग गए ते गाणं, त्या मूवीचं नाव काय? तो मूवी बघायला गेलेलो आपण. मला तेव्हापासून ते गाणं आवडतं.
अरे मी सांगतो तुला कोणता पिक्चर.
लगे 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 440.
ती त्याच्यामध्ये बघ सलमान खानचं एक लहान पोरगी मुन्नी पिक्चर, मुन्नी नाव आहे तिचं.
अरे मुन्नी, तुम्ही दुसऱ्या कोणातरी मुन्नी सोबत गेला असन, दुसऱ्या मुन्नी सोबत.
नाही मी सांग,
ती मुन्नी मी नव्हती इथं, मग तुमच्या सोबत दुसरी कोणती तरी मुन्नी असन,
सलमान खानचा पिक्चर होता.
तुमच्या सोबत दुसरी मुन्नी असेल.
त्याच्यानं साडे परत
बघितलं, लक्षात नाहीये मला, लक्षात आहे की आम्ही कोणता पिक्चर त्याच्या त्या मूवी मध्ये पण माझा काही संबंध नाही.
खरंच साडेमाडे तीन बघायला गेलेलो. मग तू नव्हती मग.
मी मराठी मूवी फक्त त्यांच्यासोबत एकच बघितलाय.
साडेमाडे तीन बघायला गेलतो ना.
नाही, संतोष, तू, मी, माया, आपण चौघ जण गेलेलो बस. तेवढाच एक मराठी पिक्चर बघितला. आणि सैराट बघायला, आम्ही सैराट बघायला गेलो तो आम्ही सगळे सोबत होतो. माझे दीर होते, हे होते, माझा भाऊ होता, आम्ही सगळेच्या सगळे मैत्रीण होतो, आम्ही सगळे सोबत होतो. तेव्हा आमचं लग्न नव्हतं झालं.
ते आपण याला कुठं सैराट पिक्चर बघायला.
हा, तेव्हा आमचं लग्न नव्हतं झालं.
बरोबर.
तेव्हा
मग तोच पहिला मूवी येणार आहे यडमट.
हा माणूस माझ्या सोबत लागलेला. अरे आपण दोघांनी पहिला मूवी कोणता बघितला आपण दोघांनी?
अरे पण मग ते दोघं पण होतो ना, आणि बाकीचे पण होते सोबत.
अरे आपण अरे मी काय बोलते, आपण दोघांनी बोलते, आपण दोघांनी.
हा, मग दोघं पण होतो ना तिथं.
तुम्ही जर लवकर नाही आठवलं की आपण सोबत कोणता मूवी बघितलाय, तोपर्यंत मी तुमच्याशी बोलणार नाही.
चांगली गोष्ट आहे. घर सोडून जाऊ?
नाही आठवलं ना तुम्हाला?
मग घर सोडून जाऊ का?
नाही आठवलं ना? आज आ सोडून.
नाही.
नाही आठवलं ना तुम्हाला?
हा, मग ठीक आहे. हा, मग घर सोडून जातो मी.
ठीक आहे, चालेल. तन्मय आहे माझ्यासोबत आणि तन्मय मा भाऊ आहे माझ्यासोबत. जावा.
खरंच जायला.
चला आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये यांनी आठवलं पाहिजे की यांना पिक्चर यांनी कोणता बघितलाय माझ्यासोबत. नाही आठवलं तर जेवण बंद.
असं पण नाही आठवत. तू जेवण नाही करणार आहे?
तुमचं जेवण बंद, माझं नाही.
मी म्हंटल तू जेवणार नाही.
तुमचं जेवण बंद, ह्यांचं जेवण बंद करणार आहे मी.
हम्म.
समजलं तुम्हाला?
हो, अजून
हा, तेच सांगते, लक्षात असू द्या, लवकर लक्षात आणा तुम्ही. आणि
एक काम कर ना.